सर्वांगीण विकासासाठी इंग्रजी शिक्षणाची भक्कम पायाभरणी – संतोष सुतार प्रतिष्ठानचा स्तुत्य उपक्रम. नवी मुंबई नेरूळ नवी मुंबईतील शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व वाढवण्यासाठी संतोष सुतार प्रतिष्ठानतर्फे ‘इंग्रजीमध्ये बोला पटकन’ या प्रभावी पुस्तकाचे मोफत वितरण करण्यात आले. नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक पंधरा व एकशे एक, शिरवणे गाव येथे सहावी ते नववी इयत्तेतील विद्यार्थ्यांना हे पुस्तक देण्यात आले. या उपक्रमाचे संस्थापक श्री. संतोष सुतार यांनी सांगितले की, आपण मागील पिढीप्रमाणे इंग्रजीत पिछाडीवर राहू नये यासाठी विद्यार्थ्यांना हे पुस्तक दिले जात आहे. नवी मुंबईत प्रगतीचा वेग वाढत असताना आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील उद्योगधंद्यांची वाढ होत असताना इंग्रजीचे महत्त्व अधिक अधोरेखित झाले आहे. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्री. प्रदीप पाटील सर यांनी “पुस्तक हेच खरे ज्ञान” या विचारातून इंग्रजीचा नियमित सराव महत्त्वाचा असल्याचे सांगितले.
खरोखरच ज्या वेळेला मी या शाळेमध्ये होतो, पाचवीपासून इंग्रजी सुरू झालं. पाचवी ते सातवी मला ए बी सी डी धड बोलता येत नव्हते. परंतु इंग्रजी का पाहिजे, इंग्रजी का आली पाहिजे, ज्या वेळेला शिक्षण सोडलं, शिक्षण सोडल्यानंतर जेव्हा राजकारणात आलो, राजकारणामध्ये ज्यावेळेला मी प्रवेश केला आणि एम I D C क्षेत्रामध्ये गेलो आणि मला इंग्रजी येत नाही याची खंत मला वाटली आणि त्या दिवसापासून मी इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करतो. कधी माझे सात आठ मित्र आहेत त्यांच्याशी इंग्रजी बोलतो आणि ह्या वेळेला एकविसाव्या शतकामध्ये इंग्रजी हे फार अत्यंत गरजेचं आहे. आपल्याकडं नवी मुंबईमध्ये स्वर्गीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ होतंय. आपल्याकडं एम I D C एरियामध्ये एम I D कारखाने बंद होऊन तिथं बिझनेस पार्क येतात. मग त्यावेळेला तिथं नोकऱ्या कोणाला मिळतील? ज्या जो शिकला असेल, ज्याला इंग्रजी प्राधा इंग्रजी येत आहे, इंग्रजी बोलू शकतो. कारण एअरपोर्टमध्ये मी जे ऐकलंय त्याला फार मोठी इंग्रजी बोलता आलं पाहिजे, त्याला कन कन्वर्ट करता आलं पाहिजे. अशा लोकांना त्या ठिकाणी नोकरी मिळते. मग आपण आपली पोरं इंग्रजी शिकतील का? मराठी माध्यमातून शिक शिकलेली पोरं, तर त्यांनी इंग्रजी चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे. आणि हा हा एक उद्देश ठेवूनच ह्या ठिकाणी ही दुसरी वेळ आहे आपण इंग्रजी पुस्तक वाटतो आणि मना मला फार आनंद होतो. तर मी जरी शिकलो नसलो तरी ही येणारी पिढी याला इंग्रजी आलं पाहिजे, इंग्रजी बोलता आलं पाहिजे.
आज आमचे बंधुतुल्य स्नेही संतोष सुतार सर यांच्या माध्यमातून इंग्रजीमध्ये बोला पटकन अशा अशा एक पुस्तक अत्यंत उत्तम आणि उत्कृष्ट आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शक असे पुस्तक आहे. ते विद्यार्थ्यांना आज सन्मानपूर्वक भेट प्रदान करण्यात आलं.
खरं म्हणजे आजचा छोटेखानी कार्यक्रम असला तरी या कार्यक्रमाची जाणीव मात्र त्यांच्या खूप मोठे आहेत आणि त्यांच्या जाणीवाला मी मनपूर्वक सलाम करतो. यापुढे असेच त्यांनी उपक्रम आमच्या विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी राबवावे.
मी इतकं सांगेल की नवी मुंबई जी प्रगतीपथावर चाललेली आहे आणि नवी मुंबईतले स्थानिक लोकांच्या ज्या इंग्रजीमध्ये पिछेहाट होणार आहे ती पिछेहाट थांबवण्यासाठी संतोष सुतार प्रतिष्ठाने जे मोठं पाऊल उचललं आहे, हे पाऊल म्हणजे पटकन इंग्लिश शिका हे पुस्तक सर्वांना देऊन एकशे एक शाळा क्रमांक म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये दिलेलं आहे आणि ह्याचाच अनुकरून इतर शाळांनी करून पूर्ण नवी मुंबई चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलला तर पुढे टिकाव लागेल.
खरोखर एक अभिनंदन त्यांचं करावंसं वाटतं संतोष सुतार प्रतिष्ठानच्या माध्यमातून, जेणेकरून ह्या मराठी शाळेमध्ये, इंग्रजी शाळेमध्ये इंग्रजी शिकवतातच, परंतु त्या मराठी शाळेमध्ये संतोष सुतार या ठिकाणी मराठी शाळेत शिकून त्यांना जे इंग्रजीच्या बद्दल यांना जी काय परिस्थिती आहे त्यांनी जाणून घेतले. त्या माध्यमातून या मराठी शाळेला इंग्रजी पटकन शिकावा अशा माध्यमातून त्यांनी त्या विद्यार्थ्यांना खरोखरच पुस्तक वाटलं आणि संतोष सुतार यांचं अभिनंदन केलं पाहिजे, जेणेकरून अशा गोष्टी नोव्हेंबरात कुठेच घडल्या घडल्या नाहीत. आणि ह्या शिरोण्या गावामध्ये एकशे एक शाळेमध्ये संतोष सुतार यांनी हा उपक्रम घडवून आणला, त्यांना धन्यवाद.